नमस्कार, मी फिरोज पटेल, वीर महाराष्ट्र न्यूजचा तालुका प्रतिनिधी. मी आलो आहे एका नामवंत व्यक्तीसोबत आहे. आता सध्या डॉक्टर फरीद अत्तर सर माझ्यासोबत आहेत. सर, मी तुम्हाला असं विचारतो, आता सध्या तुम्ही डॉक्टरी पेशा केला, तर डॉक्टरी पेशा केल्यानंतर तुमचं शिक्षण कुठं झालेलं आहे सर?
हं. हं. माझं शिक्षण सोलापूर पंडित दीनदयाल उपाध्याय डेंटल कॉलेजमध्ये झालेलं आहे.
कॉलेजमध्ये कसं एम बी बी एसचं शिक्षण झालं, डेंटलचं बी डी एसचं डेंटल झालं.
डेंटल बी डी एस.
त्याच्यानंतर तुमचं प्राथमिक शिक्षण कुठं झालं सर?
प्राथमिक शिक्षण इथं आपलं Shendge, doctor K D Shendge English medium school, Umarga.
उमरग्यामध्ये झालं प्राथमिक शिक्षण.
हो.
आणि तुम्ही सध्या राहता कुठं सर?
मी राहतो हमीदनगर, मुळज रोड, उमरगा.
आता सरांनी थोडक्यात माहिती सांगितलेलं आहे, त्यांचं शिक्षण सांगितलेलं आहे, डेंटलचं शिक्षण कुठं झालेलं आहे ही माहिती सांगितलेली आहे. आता सध्या थोडं मह महत्त्वाचा मुद्दा सरांना विचारू आपण, थोडक्यात माहिती घेऊ.
माझं नाव डॉक्टर फरीद अब्दुल रफिक अत्तार, राहणार हमीदनगर, मुळज रोड, उमरगा. माझं शिक्षण, प्राथमिक शिक्षण इथं doctor K D Shendge English medium school इथे झालं आहे आणि माझं ग्रॅज्युएशन जे आहे डेंटल बी डी एस हे पंडित दीनदयाल उपाध्याय डेंटल कॉलेज सोलापूर येथे कंप्लीट झालेलं.
सर, तुम्ही सी एम साहेबाला, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबाला भेटून आलेला आहे, त्या कशाच्या प्रकारा प्रकार प्रकरण कशा प्रकार प्रकरणामध्ये एकनाथ मुख्यमंत्री शिंदे साहेबाला भेटून आलेले आहात, त्या संदर्भात थोडी माहिती द्या.
हां. तर एक आमचा प प्रकार असा घडलेला आहे की हे मुस्लिम समाजासाठी हे खूप धक्कादायक प्रकार असा आहे की आमच्या वडिलांची जागा जे आहे पंचवीस बाय दोनशे असं तीनशे छत्तीस सर्वे नंबरमध्ये आहे अवेलेबल, त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे. माझ्या वडिलांची जागा हडपलेली आहे माझ्या चुलत्याने, जे की माजी नगराध्यक्ष डॉक्टर अब्दुल रजाक अत्तार हे हे आहेत. तर यांच्या विरुद्ध मी दोन तीन वर्षापासून, गेल्या दोन तीन वर्षापासून लढत आहे. याच्यात प्रशासन दखल घेत नाही, पोलीस प्रशासन दखल घेत नाही. कोर्टात जावा, कोर्टात म्हणजे कमीत कमी प्रकरण वीस ते पंचवीस वर्ष चालावं, हे अशी त्यांची इच्छा आहे. माझ्या प्रकरणाला एक अंत लागू नये आणि कारवाई होऊ नये. आणि हे प्रकरण असं आहे की ह्या प्रकरणामध्ये सगळं प्रशासन इन्व्हॉल्व आहे. तर मी हे तक्रार घेऊन, याची माझी कुठेही दखल घेतल्या नसल्यामुळे मी हे तक्रार घेऊन मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटायला गेलो. मुख्यमंत्री साहेबांनी मला पूर्ण दिवस वेळ दिला व पूर्ण ऐकून घेतले व मी सगळे पुरावे त्यांना दाखवले. त्यांनी लगेच एका मिनिटात, एका क्षणात कारवाईचे आदेश दिले, फोन करून सांगितले. परत जर याच्यात कारवाई घेतली नाही तर त्यांनी मला शब्द दिला की मी प्रशासनावरही कारवाई. मग असं झालं तर कोणी कुणाच्या नावावर जागा फेरबदल करून घेऊ शकतो. हे माझ्या आई वडिलांनी स्वकष्टानं आणि कष्ट कष्ट स्वतःच्या कष्टातून घेतलेली ही प्रॉपर्टी आहे. तर असंही कोणी बळकावलं तर कसं होणार सामान्य माणसाचं?
तर हिब्बानामा थोडक्यात दाखवा सर, हिब्बानामा कसं करून घेतलेलं आहे?
माझ्याकडे एक प्रत आहे हिब्बानाम्याची, मी ते तुम्हाला दाखवतो.
हां.
हे पहा, एक पाचशे रुपयाच्या बॉन्डवर हे हिब्बानामा बनवलेलं आहे, तोंडी हिब्बानामा, जे की हे एवढा बोगस पेपर आहे की ह्याच्यावर हे बघा, हे बॉन्ड पेपर घेतलेला आहे किल्लारीतून आणि नोटरी झालेली आहे उस्मानाबादला आणि ह्याच्यात लिहिलेलं आहे की हे बैठक झालेली आहे उमरग्यात. हे कसं शक्य आहे? माझ्या वडिलांनी तर दिले नाही, माझ्या वडिला बैठकीला कुठं गेले नाही, माझ्या वडिलांनी कुठं सही केली नाही. संविधानानं बघितलं तर माझी बाजू जे आहे हे भक्कम आहे. तर आज हे हे स्पष्ट होईल की महाराष्ट्रामध्ये संविधानावर ही सरकार चालते की भ्रष्टाचारावर, हे मला बघायचं आहे.
म्हणजे महाराष्ट्रातली सरकार या प्रशासन भ्रष्टाचार आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
शंभर टक्के प्रशासन भ्रष्टाचार करत असेल तर हे माझी जागा माझीच काय, असे भरपूर जण असतील. फक्त मी हे दिसून आलं की मी एकटं लढत आहे. चार वर्षापासून मी ह्या जागेसाठी लढत आहे.
आता चार वर्षापासून या तीन वर्षापासून तुम्ही लढत आहे, तोपर्यंत बी तुम्हाला आतापर्यंत न्याय भेटलेला नाही. न्याय तुम्हाला भेटल तर एकनाथजी मुख्यमंत्री साहेबाकडून भेटल ही तुमची अपेक्षा आहे.
माझी आता आतापर्यंत मला न्याय भेटलेला नाही, कुठंच नाही. तर माझी अपेक्षा एकच आहे की आज मुख्यमंत्री साहेबाकडून मला न्याय.
सर, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री साहेब तुम्हाला न्याय देतील का असं तुम्हाला वाटते का?
हो, मला आपले लाडके मुख्यमंत्री जे महायुतीचे मुख्यमंत्री आहेत ते सर्वसामान्यांसाठी काम करणारा आणि झटणारा नेता आहे. तर मला त्यांच्यावर खूप अपेक्षा आहेत की त्यांच्यामुळे माझी हे जे पेंडिंग तीन वर्षापासून पेंडिंग पडलेलं काम आहे ते काम होईल व त्यांनी मला शब्द दिलेला आहे. जर हे काम प्रशासन केलं नाही, काही टाळाटाळी केला किंवा पुढे ढकलण्याची कोशिश केलं तर त्यांनी मला परत बोलवण्यात आलेलं आहे. तर त्यांनी मला शब्द दिलेला आहे की जर प्रशासन याच्यात इन्व्हॉल्व असेल, दोषी असेल तर त्यांनी प्रशासनावर सुद्धा कारवाई करायला मागे पुढे बघणार नाही.
मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे का?
मला आश्वासन दिलेलं आहे, शंभर टक्के आश्वासन दिलेलं आहे.
मग आता तुम्हाला वाटतंय सर, तुम्ही तीन वर्षापासून हे प्रयत्न करत आहात, ह्या तीन वर्षाच्या प्रयत्नाअंती तुम्हाला योग्य न्याय देणारा माणूस हा मुख्यमंत्रीच का वाटला?
कारण हा मुख्यमंत्री सर्वसामान्यांसाठी काम करणारा आहे व न कुणाला घाबरता कारवाई करणारा आहे व असल्या चोरांना त्यांची जागा दाखवणारा आहे, हे मला विश्वास आहे.
सर, तुम्ही हे जे तुमचं प्रकार झालेला आहे, आतल्या इथं सध्या असलेले एस डी एम साहेब म्हणजे उपविभागीय अधिकारी गणेश पवार साहेबांना हा विषय तुम्ही सांगितलेला आहे का?
एस डी एम साहेबांना नाही, मला मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी रात्री स्वतः एस डी आपला S D P O officer म्हणजे D Y S P sir व तहसीलदार यांना फोन करून आदेश दिलेला आहे व लेखी मला लेटर घेऊन जाण्यास सांगितलेलं आहे. कारवाई न झाली तर त्यांनी परत माझ्याकडे या असं सांगितलेलं आहे.
मग आता तुम्ही ह्यासाठी कारवाई करण्यासाठी तहसीलदार आणि डी वाय एस पी आशिषजी शेलार साहेबांना मुख्यमंत्र्यांचा स्वतः फोन आलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां,
त्या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्र्याला हे सगळे कागद दाखवलेले आहेत, रजिस्ट्री तुमच्याकडे आहे, तुम्ही केलेले कामं कसं खरोखर आहे, तुम्ही खरं आहे हे सत्य तपासण्यासाठी तुम्हाला हे तीन वर्षापासून भागदौड करावी लागलेली. त्या संदर्भात कसं आहे, तुम्हाला खूप त्रास होत आहे. त्या संदर्भात कसं आमच्या न्यूज चॅनलला तुम्ही माहिती दिली आणि त्या संदर्भात आणखी काही तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता सर.
मी मी तीन वर्षापासून एवढा त्रस्त आहे, मला आर्थिक व मानसिक खूप त्रास झालेला आहे, पण मला ऑप्शनच सुचत नव्हतं. तर शेवटी मला एक असा माणूस भेटला की जो सर्वसामान्यांसाठी काम करतो आणि तो माणूस म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब.
बर
तर अशा अशा प्रकारचे जे हे स्कॅम आहे, हे स्कॅमच म्हणता येईल, कारण याच्यात प्रशासन इन्व्हॉल्व आहे आणि एवढ्या पाचशे रुपयाच्या बॉन्डवर करोडो करोडो रुपयाची प्रॉपर्टी जर तुम्ही हडपत असाल तर मी का हडपू शकत नाही? मी पण कुठेही जाऊन कुठेही या माझ्या मला सोडून दुसरा कोणीही कुठेही कब्जा करेल, ह्याच्यावर तर शासनाचा दणका राहायला पाहिजे का नाही? माझं म्हणणं एकच होतं की एकनाथ शिंदे साहेबांनी ह्याच्यावर उचित कारवाई करावी व ह्या चोरांना त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी, बस.
सर, तुम्हाला असं म्हणायचं रजिस्ट्री तर तुमची आहे आणि ॲक्च्युली जागा दुसऱ्यांना हडपली, हा संदर्भ तुम्ही तुमच्या वडिलांना म्हणा, तुमच्या भाऊबंधामध्ये म्हणा, हा चर्चा केलेला आहे का?
शंभर टक्के माझे वडील पहिल्या दिवसापासून आजपर्यंत माझ्यासोबत आहेत आणि प्रत्येक कामामध्ये मला सपोर्ट करत आहेत व त्यांनी स्वतः ही कारवाई करण्यासाठी मला सांगितलेलं आहे व लिहून दिलेलं आहे. तर याच्यात माझे काका श्री अब्दुल रजाक अत्तार हे इन्व्हॉल्व आहेत. त्यांनी स्वतःला म्हणजे माझ्या पुढं कोणी जाऊ शकत नाही, प्रशासन माझ्यावर कारवाई कसं करेल मी बघून घेतो, अशा शब्दामध्ये माझ्या वडिलांना धमकी दिलेली आहे. हे मला सहन झालेलं नाही. तर अशा लोकांवर सुद्धा कारवाई जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केली तर खरोखर मला न्याय भेटेल आणि मला अपेक्षा आहे की मला न्याय भेटेल एकनाथ शिंदे साहेबांकडून.
सर, तुम्ही खरंच तुमच्या काकाला म्हणले की माझ्या जागेवर अतिक्रमण झालंय आणि मला ते जागा माझी माझी परत द्या, तुमच्या वडिलांनी तुम्ही काकाला भेटले का ह्या संदर्भात?
मी व माझ्या नातेवाईकांसहित सगळ्यांना घेऊन, माझे मोठे जे मंडळ आहेत घरातले त्यांना घेऊन, माझ्या वडिलांना घेऊन त्यांच्या त्यांना सांगितलं की आपल्याला हॉस्पिटलसाठी बांधकामाला जागा लागणार आहे. एवढे दिवस आम्ही गप्प होतो, तेव्हा हॉस्पिटलसाठी काम करायचं नव्हतं, तर आम्ही कारवाईसाठी जरा हे केले, डिले केले. पण आता जर हॉस्पिटलला जागा लागत असेल आणि भाऊ म्हणताय, आमचे काका म्हणतात की एक इंच सुद्धा जागा देणार नाही, तुम्ही बाहेर जाऊन खरेदी करून घ्या आणि स्वखुशीने हॉस्पिटल बांधून तिथं काम करा.
म्हणजे तुमचं खरी खरेदी खत आहे आणि तुमची जागा तुम्ही तुम्हाला देणार नाही ह्या शब्दात त्यांनी कसं काय बोलले तुम्हाला?
माझे खरेदी खत असून, माझी जागा असून मला धमक्या दिलेल्या आहेत की माझ्या जागेवर आलास, माझ्या जागेवर माझ्या वडिलांना धमक्या दिल्या गेलेल्या आहेत, जीव मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्या आहेत, माझ्यावर विरुद्ध जर कारवाई केलास तर मी तुम्हाला जग जगण्यासाठी मुश्किल करून टाकील, अशा शब्दात आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत.
मग धमकी वजा तुम्हाला कोणी इथं ऑफिसला आले होते का सर, तुमच्या ऑफिसला?
माझ्या क्लिनिकला, माझ्या बा भाडेकरूंना गुंड्यांचा धमकी आलेली आहे. मी नसताना इथं खूप काही प्रकार घडलेला आहे, जे की माझ्याकडे total C C T V footage आहेत की इथं मा आम्ही काम करू नये अशी त्याची इच्छा होती, पण आम्ही असल्या मा मनोवृत्तीला घाबरणारे नसून आम्ही यांना भीक घालणार नाही, आम्ही यांना भेट नाही, आम्ही यांच्यावर कारवाई शंभर टक्के करणार. आणि आम्हाला एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर भरोसा आहे की त्यांनी ही कारवाई घडवून आणणार.
डॉक्टर फरीद अख्तर हे सामान्य डॉक्टर डेंटल म्हणून आहेत आणि त्यांच्या ऑफिसला, त्यांच्या भाडेकरूला गुंड प्रवृत्तीचे लोक कुणाच्या म्हणण्यावर इथं आलेले होते?
तुम्ही आलात, माझी समस्या जाणून घेतलात यासाठी धन्यवाद व हे वीर महाराष्ट्र चॅनल यांचे मी आभार मानतो. आणि प्रसार माध्यमातून हे न्यूज सगळ्या माझ्या मुस्लिम समाजापर्यंत पोहोचली पाहिजे की अशा कुणासोबतही घडू नये, प्रत्येकाने सतर्क राहावे, बस.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.